नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण 34 साईजच्या पॅटर्नवरून आपण 35 साईजचं माप कसं काढायचं तर त्याच्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे आहे ब्लाऊज पिसातला कपडा, चायनामधून आहे. तर कस्टमरला अस्तर लावून शिवायचा आहे. तर आपण आता कशा पद्धतीने याची कटिंग करायची, 34वरून 35चं माप आपण कसं काढलं पाहिजे तर बघू शकतात. तर सगळ्यात अगोदर आता आपल्याला काय टाकायचं आहे, उंची टाकायची. आता उंची टाकल्याच्या नंतर आपल्याला कस्टमरची जेवढी उंची असेल तेवढी आपल्याला उंची टाकायची. 14.5ची कस्टमरची उंची आहे, 14.5ची आपण कस्टमरची उंची आणि शिवून ब्लाऊज होणार 13.5 इंचावर. तर 14.5वर मी पहिले एक मार्किंग करून घेते. आता मी तुम्हाला जे कस्टमरचं माप आहे मी तुम्हाला ह्या खडूने दाखवते पूर्ण. आता कंबर आहे कस्टमरचा 28, तर 28चा आपल्याला चौथा भाग येतो 7 इंच, अधिक त्याच्यामध्ये 2.5 इंच मिक्स करा. 1 इंच आपला टकसाठी जातो आणि 1.5 इंच आपली शिलाई मार्जिन राहून जाते अशा पद्धतीने. आता मग मी काय केलं, हा झाला आपला 34चा पूर्ण माप. तर मी पाठीचा भाग घेतला, जसा आहे तसा ठेवला. तर आपण एकदम परफेक्ट ठेवून घ्यायचं आहे. तर परत एकदा आपण चेक करू. गळा कस्टमरला 2.25चा लागतोय, तर गळा आपण बरोबर घेतलाय. आणि जो हा पाठीचा भाग आहे आपल्याला ते चेक करायचं आहे की याच्यामध्ये कुठेही कमी जास्त व्हायला नको आहे. म्हणजे जवळजवळ एकदम परफेक्ट आले, काही हरकत नाही. थोडंफारच कमी जास्त होऊन जाते, कोणी शिलाई मार्जिन पण जास्त ठेवते. तर बघू शकतात हा मी पाठीचा भाग पूर्ण उचलला आहे. आता जे कमरेचं आपलं हे माप आलेलं आणि आपण जे पेपर पॅटर्नने आखलं हे आले, म्हणजे नॉर्मल फरक आहे. तर मग आपण हा फरक नाही काढला तरी पण चालतंय, बरोबर. म्हणजे आपल्याला हे पॅटर्न पूर्ण आहे तसंच ठेवायचेत आणि आहे तसेच पूर्ण आखून घ्यायचेत. समजा याच्यामध्ये जर बदल झाला असता, आपल्याला कमरेमध्ये जास्त घ्यावं लागलं असतं, किंवा आपल्याला आता 35चा चौथा भाग काढायचा आहे तर 9 इंचाला 2 पॉईंट आपले कमी येतात, बरोबर. प्लस आपल्याला त्याच्यामध्ये 2 इंच आपल्याला शिलाई मार्जिनसाठी ठेवायचे आहे. अशा पद्धतीने जरी माप घेतलं तरी चालते. आता मग नंतर असं माप घेतल्याच्या नंतर आपल्याला ही लाईन इथं तिरकी घ्यायची आणि ही जी फिटिंगची लाईन आहे ती इथं तिरकी घ्यायची. सगळ्यात महत्त्वाचं हे माप लक्षात ठेवा. ज्या वेळेस आपण उंची टाकली, उंचीनंतर लगेच आपल्याला छातीचं माप टाकायचं आहे, बरोबर. छातीचं मापाचा आपल्याला पॉईंट काढून घ्यायचा आणि त्याच्यानंतर मग आपल्याला माप टाकायचे आहेत. आता आपण काय करायचं आहे, हा झाला आपला पाटेचा भाग. आपण याच्यामध्ये जास्त घेतलं म्हणजे एवढं जास्त घेतलं, किती झालं 1 इंच जवळजवळ, बरोबर. हा पॉईंट आपला एवढा काय म्हणजे नाही पकडला तरी पण चालते, पण हा पॉईंट आपण 1 इंच मोंड्यामध्ये आपल्याला जास्तच घ्यायचा आहे. तर तो कशा पद्धतीने 1 इंच जास्त घ्यायचा आहे तर मी तुम्हाला दाखवते. आता हे मी पूर्ण आहे तसंच आखून घेणार. याच्यामध्ये कुठं बदल करायचा आहे मी ते तुम्हाला दाखवते. माझ्या खडोखड लक्ष द्या. आता याच्यामध्ये आपल्याला बदल करायचा आहे. 1 इंच आपला कुठपर्यंत येते, तर 1 इंच आपलं इथपर्यंत येते. तर ते कटिंगमध्ये एकदम आपल्याला व्यवस्थित कटिंग करावी लागेल. आपल्याला फक्त 1 इंच आपल्याला तिरकं घ्यायचं आहे. ते कसं का आपण फक्त मोंड्यामध्ये 1 इंच जास्त घेतले, आपण खालच्या साईडला कुठं कमी जास्त करायचं नाही आपल्याला, आपल्याला फक्त मोंड्यामध्ये 1 इंच जास्त घ्यायचं आहे. नीट लक्षात घ्या. आता आपण अजून जास्त कशामध्ये घेतलं पाहिजे ते पण मी तुम्हाला सविस्तर सांगते. ही झाली आपली कटोरी 34ची. तर कटोरी आहे तशीच ठेवली तरी चालते, काही अडचण येणार नाही, एकदम व्यवस्थित बसून जाते. आता ही झाली आपली कटोरी. आता आपल्याला वाढवायचं आहे कुठं, ते म्हणजे क्रॉस पट्टीमध्ये, कारण आपल्याला कमरेमध्ये आपण जास्त नाही घेतलं, नाही वाढवलं तरी पण चालते. कटोरी आहे अशीच आपल्याला क्रॉस पट्टी आहे अशीच ठेवायची. फक्त आपण चेस्टमध्ये वाढवलं कुठं, फिटिंग साईडला, आणि मग हीच फिटिंग आपल्याला समोरचा जो पार्ट आहे कटोरी शेजारचा त्याच्यामध्ये 1 इंच वाढवलं, याच्यात 1 इंच कमरेला नॉर्मल आहे तर ते आपण नाही धरलं तरी चालते. तर मग ही क्रॉस पट्टी मी आहे तशीच ठेवते. तर बघू शकतात खूप कमी वेळामध्ये आणि व्यवस्थित मी तुम्हाला हर एक याच्यामध्ये सांगितले. तर अशा पद्धतीने आपल्याला कमी जास्त करावं लागतं. आपण अगोदर पाठीचा भाग कट करू. नीट लक्षात घ्या आपले पॉईंट कसे आलेत, कारण थोडंसं इथपर्यंत टच करायचं आहे आपल्याला. नंतर बघू शकतात किती व्यवस्थित आपल्याला पाठीचा भाग आलाय. तर लगेच आपण गळा कट करून घेऊ. मी तुम्हाला झाल्याच्या नंतर पण नक्की ह्या ब्लाऊजचे नक्कीच व्हिडिओ दाखवणार का कशा पद्धतीने ह्या ब्लाऊजची फिनिशिंग आली. तर बघू शकतात. आता आपल्याला याच्यामध्ये बदल काय करायचा आहे, आता नीट बघा. आपण 1 इंच इथे जास्त घेतले तर आपल्याला त्याच पॉइंटला कट द्यायचा आहे. आता ही लाईन आपल्याला व्यवस्थित कटिंग करायची. तर अशा पद्धतीने आपण हा भाग काढलाय. आपण कटोरीमध्ये पण कुठेही वाढवलेलं नाही आहे, तसंच आहे. आणि क्रॉस पट्टीमध्ये पण नाही, आपण फक्त 2 पॉईंटमध्ये जास्त घेतले. तर तुम्ही कमी जास्त पॅटर्न जर असेल तर कमी जास्त ते आपण करू शकतो, फक्त थोडंसं डोकं लावायचं आहे आणि कशामध्ये काय वाढवायचं आणि कशामध्ये काय कमी करायचं ह्या गोष्टी पटकन लक्षात येऊन जातील. तर पहिले चेस्टचं माप टाकायचं आहे आपल्याला, उंचीचं काय नसतं, ज्याच्या त्याच्या आवडीनुसार उंची असते. तर अशा पद्धतीने आपले सगळं भाग काढून झाले. तर आपण याची कटिंग करणार आहोत आता मेन ब्लाऊज पिसावर. अगोदर आपल्याला बाहीची पण कटिंग करायची. तर हा कपडा आहे अस्तरचाच जो माझ्याकडून उरलेला. आता कस्टमरची 4 इंचाची बाही आहे, तर आपण हे करूया, 1 इंच जास्त घेऊ म्हणजे 5 इंचाची होऊन जाते. अगोदर आपल्याला सरळ एक लाईन आखून घ्यायची. 6 इंचाचा दंड घेर आहे. 9.5ची आपल्याला जवळजवळ घडी लागेल, तर 9.5 आहे बरोबर. 5 इंचावर आपण एक मार्किंग करू आणि हे जे आहे तर आपण याला ठेवून घेऊया. आपण 1 इंच जास्त घेतले तर 1 इंच बघूयात बरोबर, म्हणजे एवढं आपल्याला जास्त घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने बाही पण आपली कटिंग झाली. आता इथं आपल्याला जॉईंट द्यावं लागेल.
तर बघू शकतात आपली बाही पण कटिंग झाली. खूप कमी वेळामध्ये आपण सांगण्याचा मी प्रयत्न करते. तर ज्या गोष्टी समजल्या नाही तर नक्कीच कमेंट करा. आता आपण कधी पण जर ब्लाऊज पीस कट करायचा ठरला तर आपण अगोदर कधी बाही काढून घ्या. मी अगोदर बाहीच काढते, हर एक ब्लाऊजची मी अगोदर बाही काढते आणि नंतर मग आपण बाकीचा भाग काढायचा आहे पूर्ण. तर याच्यामध्ये पण तसंच केलं तरी चालतंय. आपण दोनच साईडला जॉईंट देऊ. तर मग आपण अगोदर घडी चेक करायची. तर घडी एकदम बरोबर आहे. थोडंसं अजून पुढंच घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आता याला दोनच लेअरला जॉईंट येईल, अस्तरच्या पण दोनच लेअरला आणि मेन जे ब्लाऊज पीस आहे त्याला पण दोनच लेअरला जॉईंट येईल. तर थोडंसं सरळ करून घेणार. आता नंतर मग आपण पाठीचा भाग टाकायचा आहे. आता पाठीचा भाग टाकताना तुम्ही ह्या बाजूने टाका किंवा ह्या बाजूने टाका, फक्त पाठीचा भाग आपल्याला बंद ठेवायचा आहे. हा झाला आपला पाठीचा भाग कट करून. आपल्याला त्याच्या शेजारीच लगेच दुसरे पार्ट टाकायचे आहेत. म्हणजे मी इथं जवळजवळ क्रॉस पट्टीच कट करते. आणि मग आता 80 पॉईंट जर कपडा असेल तर आपल्याला थोडंसं जपूनच कट करायचं आहे, कारण आपल्याला बाकीच्या पट्ट्या पण लागतात, गळ्याला गोट लागतो. तर मग जेवढं ॲडजस्ट करता येईल तेवढं आपल्याला व्यवस्थित कट करायचं आहे, कारण आपल्याला जर साडीतला ब्लाऊज पीस असेल त्यावेळेस तो जास्त असतो. तर ही झाली आपली क्रॉस पट्टी. आता आपण काढूयात कटोरी आणि कटोरी शेजारचा भाग दोन्ही पण. कटोरी आपली इकडं ठेवली तरी चालते. जसं कपडा ॲडजस्ट होतो त्यानुसारच आपल्याला कटिंग करायची.
तर असं ठेवून आपण कटिंग करूया त्याची. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि एक पॅटर्नवरून आपण दुसरं पॅटर्न कसं काढायचं आहे हे तुम्हाला समजलं का नाही ते पण कमेंट करा, कारण तुमच्या कमेंट माझ्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे का ज्यावेळेस तुम्ही कमेंट करता तर त्यावेळेस मला लक्षात येईल का तुमचं माझ्या व्हिडिओवर लक्ष आहे म्हणून. आणि माझ्या चुका जरी काढल्या तरी मला काहीच अडचण नाही, कारण चुका असू द्या किंवा चांगली गोष्ट असू द्या, माणूस त्याच्यातून शिकत चालतं. तर तुम्ही कमेंट करा, तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. आणि माझे व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे दोन चॅनल आहेत, तर मी माझ्या हर एक व्हिडिओच्या खाली दुसऱ्या चॅनलची लिंक देते, तर दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारं हर एक नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि दोन्ही चॅनलवर आपले नवीन नवीन काम असते. तर पुन्हा भेटू नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.